अच्छा.
ऐंशी, सत्तर, नव्वद, शंभर, सव्वाशे.
पंचवीस रुपयापासून बेचाळीस, पंच्याऐंशी, एकशे वीस, एकशे पन्नास, एक हजारापासून स्टार्ट आहेत हे नवीन.
ओके ओके
आता शंभर पासून ऐंशी रुपये, सत्तर रुपये ते दीडशे, दोनशे, पाचशे आणि साडेसातशे, हजार रुपयापर्यंतची बॉटल आहे. आणि ह्याची प्युरिटीची गॅरंटी आम्ही देऊ शकतो.
देणारच. हं, ओके.
जे आपल्या चालू होती ऐंशी पंच्याहत्तर रुपयाच्या रेंजपासून ते जाणार साडेचारशे आणि पाचशे रुपयाच्या रेंजपर्यंत.
हं, हं, हं.
त्या ड्रायफ्रूट बॉक्स ते पण एकदम लक्झरी, नॉर्मल नाही.
ओके.
हे कप्स हे कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये आता सगळ्यात जास्त चालतं.
हं. हं.
ड्रायफ्रूट बॉक्समध्ये चाळीस पंचेचाळीस रुपयापासून ते शंभर दीडशे रुपयापर्यंत ह्या रेंजमध्ये तुम्हाला भेटू शकतात.
हं. हं, हं.
अशा कॉम्बो गिफ्ट सेट तुम्हाला भेटतील.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की दिवाळी अवघ्या महिनाभरावर आलेली आहे आणि दिवाळी स्पेशल आपल्याला स्वस्तात मस्त गिफ्टिंग आयटम्स कुठे मिळतील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील शुक्रवार पेठ होलसेल मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं प्रकाश प्लास्टिक हे खूप जुनं सुप्रसिद्ध असं शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला कॉर्पोरेट गिफ्ट पाहिजे, तुमच्या नातेवाईकांना गिफ्ट देण्यासाठी पाहिजे, गिफ्टिंग आयटमच्या खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अगदी तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अगदी दीड ते दोन हजार रुपये रेटपर्यंतच्या पर पीसमध्ये तुम्हाला या ठिकाणी गिफ्टिंग आयटम्सच्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अशा प्रकारचं कलेक्शन अख्ख्या पुण्यामध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. नमस्कार सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार, माझं नाव दीपक जैन. आपलं दुकान आहे प्रकाश अँड कंपनी, नेहरू चौक, शुक्रवार पेठ. आणि गुगलवरती आपण लोकेशन टाकलं तर आपल्याला भेटून जाईल आणि कॅप्शनमध्ये तुम्हाला डिटेल पण भेटेल आणि मोबाईल नंबरचे दो दोन्ही मोबाईल नंबर आहेत, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हं. ओके. हं, हं.
दिवाळीच्या हिशोबाने भरपूर आयटम नवीन आलेले आहेत. तर आपल्याकडे जे जे रेंज चालू समजा तीस पस्तीसपासून चालू आहे, तीस तीस पस्तीस चाळीस पन्नास असे थ्री पीस सेट बीट आहेत.
हं, हं, हं. ओके. हं. हं, हं, हं.
परंतु शंभर सव्वाशेपर्यंत पण आयटम येतील त्यात.
ओके.
त्यात असे चॉपर्समध्ये वेगवेगळे आयटम आहेत, ऐंशी, सत्तर, नव्वद, शंभर, सव्वाशे.
अच्छा. हं, हं, हं.
आणि त्यातून हे नवीन आता वेल्वेटच्या ते हे आलेत, नवीन ड्रायफ्रुट्स आलेत जे ज्वेलरी बॉक्सबरोबर चालतात, वेल्वेट फिनिशिंगमध्ये आलेत.
ओके, dryfruit box आहेत. हं, हं.
ह्या सर्व साईज भेटतील तुम्हाला.
ओके, साईज आहेत अवेलेबल.
एम्बॉस प्रिंटमध्ये आलेत असे पिकॉकवाले, हे राजवाडी स्टाईल आली आहेत.
हं, हं. ओके.
आणि ह्यामध्ये वेगवेगळे साईज तुम्हाला पूर्ण भेटतील बघायला.
हं, हं. बरं.
ह्यामध्ये असे तुमचे हे वेगवेगळे साईज, हे एलिफंटवाले नवीन चाललेत आता सध्या मार्केटमध्ये.
अ, इथं पण सुंदर आहे. हं, हं. खूप छान आहे.
हे असे वेगवेगळे डिझाईन भरपूर आहेत त्यात, कमीत कमी तीस चाळीस पन्नास डिझाईन वेगवेगळे आहेत त्यात राजवाडी स्टाईलमध्ये.
ओके. आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल ना?
पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला भेटेल यात.
ओके. अ, याबद्दलची रेटची वगैरे तुम्हाला चौकशी करायची आहे तर शॉपला या किंवा मग तुम्ही ऑनलाईन सुद्धा यांना कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता प्रोडक्ट.
या या हे बघा, असे टू पीस सेट आहेत, यामध्ये सिंगल कॅसरोल पण आहेत वेगवेगळ्या ब्रँडचे. हे बघा, हे टू पीस आहेत, कॉम्बो सेट आहेत, असे वेगवेगळे आयटम आहेत.
अच्छा. हं.
हे ड्रायफ्रूटमध्ये सिक्स पीस सेट वेगवेगळे आहेत. हे कूलरमध्ये आहेत, यामध्ये अवेलेबिलिटी आहे तीन लिटर, पाच लिटर, नऊ बारा लिटर साईज.
ओके. हं, हं.
नंतर असे थ्री पीसचे सेट वेगवेगळे आहेत, या सिंगलमध्ये पण येतील कॉमनली. असा टू पीस सेट कपवाला पण आहे. हे सगळे तुमचे घरगुती उपयोगाचे पुश अँड चॉपर आहेत, जेणेकरून कामाला येतील.
हं, हं, हं. ओके.
हे सगळे चार पीस सेट आहेत. हे तुमचे सगळे सहा पीस सेट आहे, व्हॅक्यूम सेट आहेत.
हं, हं, हं.
हे वेगवेगळे ह्या टू पीस सेटमध्ये जारमध्ये आहेत.
बरं. आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
हे एलिफंट सेट आहेत. पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल. बघा, यावर्षी
हं, हं, हं. मस्तच.
हजार रुपयाची रेंजची आयटम ही आयटम वेगळी आहे, जरा चांगली आयटम सुरेख आहे, क्वालिटी ब्रँडवाली बी आहेत आणि चांगला ब्रँड बी असेल तो पण कमी किमतीमध्ये तुम्हाला ते आयटम भेटतील सर्व.
ओके. ब्रँडेड पण आहेत ना सगळे आपल्याकडे? ओके. ओके. मार्केटपेक्षा नक्कीच कमी किमतीमध्ये मिळेल.
शंभर टक्के शंभर टक्के. आता हे नवीन डिझायनर आयटम आले सगळे, काय काय डिझायनर dryfruit बॉक्स आहेत समजा या.
हं, हं, हं. ओके. हे सगळे dryfruit बॉक्स आहेत हत्तीच्यामध्ये, हे बैलगाडीमध्ये आहेत.
हां, हे हे पण dryfruit बॉक्स आहेत.
खूप सुंदर युनिक आयटम आहेत.
येस येस येस.
दिवाळी स्पेशल हे सगळं.
असे टिफिनमध्ये बी भेटतील. समजा कॉर्पोरेटमध्ये समजा कुठं फॅक्टरी आउटलेटला आहे, कोणाचे काय फॅक्टरी आहेत, ते टिफिन पण सगळ्यामध्ये रेंज आहे आपली पूर्ण.
हं, हं.
ते टिफिन आपल्याकडे पाच साठ पासष्ट पासून स्टार्ट आहे, तो पाचशे सहाशेपर्यंत तुम्हाला भेटतील ते टिफिन.
अच्छा. बरं. हं, हं.
आपल्याकडे बा- वेगवेगळ्या प्रकारचे चौरंग आहेत. चौरंग म्हणजे पंचवीस रुपयापासून बेचाळीस, तुम्हाला ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे वीस, एकशे पन्नास अशा प्रकारचे वेगवेगळे चौरंग आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा. ऑल साईजमध्ये.
ऑल साईजमध्ये अवेलेबल असतील आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये म्हणजे आणि ते बल्कमध्ये
हं, हं, हं.
चार बाय चार, सहा बाय सहा, आठ बाय आठ, दहा बाय दहा, बारा बाय.
तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात अशा पद्धती. याच्यामध्ये हे नवीन डिझाईन नवीन डिझाईनसुद्धा आलेले आहेत.
हजार रुपये.
याच्यामध्ये एक हजारापासून स्टार्ट आहेत हे नवीन.
ओके.
आपण आता बघू शकतात की आपल्याकडे पूर्ण रेंज आहे बॉटलची.
ओके.
आता शंभर पासून ऐंशी रुपये, सत्तर रुपये ते दीडशे, दोनशे, पाचशे आणि साडेसातशे, हजार रुपयेपर्यंतची बॉटल आहे.
अच्छा, water bottle.
Water bottle आहे, स्टेनलेस स्टील आहे, S S three zero फोरमध्ये आहे.
ओके. हं, हं.
तुम्हाला आता अगर पाहिजे असेल तर तीनशे चारशे पीसची क्वांटिटी असेल तर आपण त्याच्यात ब्रँडिंग करून देऊ शकतात, पण त्याला आम्हाला सात ते आठ दिवसचा टाइम द्यायला लागणार.
हं. अच्छा.
आता ह्याच्यात आपल्याला बघा, हे विदाऊट बॉक्सिंगमध्ये, नंतर एकदम टॉप नॉच स्लिम बॉटल जे आपण बघू शकतात, त्याच्यात आपल्याकडे तीनशे, पाचशे, सातशे एम एल ही सगळ्यात जास्त चालणारी मुलांसाठी सगळ्यात भारी बॉटल आहे आता बोलू शकतो.
हं, हं. हं, हं, हं. बेस्ट बॉटल आहे.
हे आता थर्मास झालं आपल्याला, हे आता थर्मास सगळ्यात जास्त यूज होतो.
हं, हं, हं. बरं.
नंतर ह्याच्यात आपल्याकडे स्टॅनली जे आता सगळ्यात जास्त चालतं, त्यात आपल्याकडे तीन व्हरायटी बॉटल, तीन चार व्हरायटीची बॉटल आहे.
हं, ओके, काय रेंजपासून स्टार्ट होतात त्या?
ते अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे त्या रेंजची बॉटल आहे.
हं, हं.
मग नंतर आपल्याकडे काच्यामध्ये पण आहे वस्तू इकडे द्यायला, जे आपण ड्रायफ्रुट्स वगैरे साठी कोणाला पण देऊ शकतात.
हां, हां. राईट.
ह्याच्यानंतर आपल्याकडे असे वे वेगळी वेगळी व्हरायटीची भरपूर रेंज आहे. हे आता जग सर्विंग वगैरे, हो स्टेनलेस स्टील आहे आणि हंड्रेड पर्सेंट प्युअर आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही बॉटलला.
स्टेनलेस स्टील आहे. अच्छा. हं, हं. गिफ्टिंगसाठी खूप छान आहे, म्हणजे वापरलं जाईल ही वस्तू.
गिफ्टिंगसाठी म्हणजे गिफ्टिंगसाठी आता आपण बघायला गेलो तर आता कॉपर बॉटल हे नाव फिक्स यायलाच पाहिजे, कुठं पण असू द्या.
हं, हं. यायला पाहिजे, बरोबर आहे.
म्हणजे कोणती पण मोठी ते मोठी कंपनी असू द्या, ते कॉपर बॉटल फिक्स देणार. आणि ह्याची प्युरिटीची गॅरंटी आम्ही देऊ शकतो.
देणारच.
व्ही I P ही कंपनी आहे, सगळ्यात मोठी कंपनी आजची.
हं, हं, हं. ओके, ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग रेंज आहे मग?
हे ह्याच्यात आपल्याला पाचशे एम एल येणार पाचशे चार रुपयाच्या आजूबाजूला.
ओके.
नंतर जी चालू होती रेंज एक लिटरची, ती चालू होणार सहाशे पस्तीस रुपयापासून चालू, ते जाणार दीड दोन हजार रुपयापर्यंत.
हं, हं, हं. ओके. बरं.
नंतर आपण पाहू शकतात इकडं मटका, ते आपल्याकडे मटके आहे प्रॉपर, नऊ लिटर झालं, अकरा लिटर झालं, पंधरा लिटर झालं, या प्युअर कॉपर आहे, काहीच मिक्सिंग नाही आहे त्याच्यात.
हं, हं, हं. ते पण कॉपरमध्ये आहे. ओके. हं, हं, हं.
नंतर आपण बघू शकतात ह्याच्यात आपल्याकडे इडली पॉट, नंतर सेलोची डिस्ट्रीब्युशनशिप पूर्ण, त्यात आपल्याकडे fifteen piece set, nine piece set, ते सगळं रेंज आपल्याला भेटून जाईल.
अच्छा. हं, हं. ओके.
नंतर आता ह्याच्यात टू पीस सेटमध्ये बॉटल आणि टू पीस सेट नाही येणार, असं पॉसिबलच नाही.
हं, हं.
ह्याच्यात आता टू पीस सेटमध्ये आपल्याकडे नवीन प्रकरण आलंय, हे बघा, हे water bottle आणि एक थर्मास, हे एकदम प्युअर गिफ्टिंगसाठी आहे.
अच्छा. अच्छा. हे काय water bottle? अच्छा.
म्हणजे आपण बघायला गेलो तर गिफ्टिंगसाठी बॉक्स एकदम हंड्रेड पर्सेंट बेस्ट आहे.
हं, हं, हं. युजेबल आहे, युजेबल आहे. ओके. आणि हे बघू शकताय स्टेनलेस स्टील चं याला कव्हर आहे आणि आतून पूर्ण कॉपर आहे.
हे आपण बघू शकतात ग्लास विथ कॉपर बॉटम, म्हणजे सगळ्यात जास्त चालतं आजच्या हिशोबाने.
हं, हं. हं. बेडरूम बॉटल पण म्हणतात त्याला. हो, ते पण आहे, हे पण आहे. डेली आपल्याला जर घरात वापरायला पाहिजे असेल तर हे बेस्ट आहे. याला वरती ग्लास आहे.
आता आपण बघू शकतात आपल्याकडे हंडी सेट वगैरे आहे.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यात आपल्याकडे सिंगल हंडी कमीत कमीत रेंजमध्ये जे आपल्या चालू होती ऐंशी पंच्याहत्तर रुपयाच्या रेंजपासून ते जाणार साडेचारशे आणि पाचशे रुपयाच्या रेंजपर्यंत.
ओके. हं, हं, हं.
ते आपल्याला कॉर्पोरेट गिफ्टिंग आणि नॉर्मल गिफ्टिंगसाठी दिवाळीमध्ये जे बोलतात मोठी वस्तू आणि चांगली दिसणारी वस्तू आणि युजफुल वस्तू मेनली, ते आपल्याला सगळं भेटून जाईल ह्याच्यात.
ओके. हं, हं, हं. ओके. बरोबर आहे.
ए टू झेड रेंज आहे.
हं, हं.
त्या आपल्याकडे बघा आता बेबी हंडी झाली, हे एकशे ऐंशी दोनशे पर्यंतची रेंज आहे.
हं, हं. ओके.
नंतर प्राईम हंडी ते एकशे पन्नास एकशे सत्तर आणि प्रॉपर स्टेनलेस स्टील आहे आणि भारी मधला आणि हंड्रेड पर्सेंट युजफुल आहे सगळ्यांसाठी.
आणि स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. हं, आणि भारीमधलं आहे. Right, right.
आणि ह्याच्यात पण आपल्याला दोन तीन प्रकार आहे. आता बघायला गेलो तर स्टील बॉटम पण आहे प्लस कॉपर बॉटम पण येणार ह्याच्यात.
ओके. बर.
म्हणजे ते रेट वेरी करणार पण ते एक नंबर वस्तू आहे आणि मधुरामची आहे मेनली, ते सगळ्यात जास्त चालणार, ब्रँडेड कंपनी आहे.
हं, हं. ब्रँडेड आहे, ब्रँडेड आहे. ओके. याच्यामध्ये single piece, two piece, three piece असे वेगवेगळे सेट आहेत. तुम्ही तुमच्या बजेटनुसार चॉईस करू शकता, खरेदी करू शकता. पाहिजे तेवढे पीस, पाहिजे तेवढ्या क्वांटिटी तुम्हाला प्रकाश प्लास्टिक या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत.
हं.
आता आता आपण ह्याच्यात पाहू शकतो की आपल्याकडे मॅक्झिमम लक्झरी ते गिफ्टिंगसाठी आता वस्तू आलेली आहे. त्या dryfruit बॉक्स ते पण एकदम लक्झरी, नॉर्मल नाही, एकदम लक्झरी.
ओके. हं, हं. हं, हं.
त्याच्यात आपल्याकडे तीन, चार आणि सहा
तीन चार छः
हं, हं.
ह्याच्यात एवढी व्हरायटी आहे म्हणजे, आणि एकदम प्रीमियम मध्ये आहे, नॉर्मल नाही, एकदम प्रीमियम.
ओके. ओके. हं, हं, हं.
आणि रेट एकदम होलसेल रेट रेट आहे आणि एकदम रिझनेबल आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम कोणाला येणार नाही.
रिजनेबल.
ती रेंज जाते आपली पाचशे, साडेपाचशे, चारशे त्या रेंजची वस्तू आहे ही.
ओके. हं, हं. ओके. नक्कीच मार्केटपेक्षा कमी रेट असेल होलसेल दुकान असल्यामुळे.
एकदम होलसेल रेट आहे. आता ही बघा, ही दोन बरणीचं आहे, त्याच्यात कम ते कम एक शंभर दीडशे ग्राम वस्तू बसणार आतमध्ये, ते जाणार साडेतीनशे रुपयापर्यंत.
हं, हं. ओके. हं, हं. याच्यात कलर पण सुंदर दिलेला आहे.
ह्याच्यात एकदम नॉमिनल कलर, बेस्ट कलर आणि सगळ्यात युजफुल
हं, हं.
दोन तीन चार.
वस्तू. ह्याच्यात दोन, तीन, चार आणि सहा अशी येणार.
ओके. हं, हं, हं.
त्यानंतर आपण बघू शकतो ह्याच्यात ही एक वस्तू आलेली आहे. ही ह्याच्यात चार चार जार्स आहे आणि ह्याच्यात कम ते कम एक पन्नास ग्राम पर्यंत तुमची वस्तू बसते.
ओके. हं, हं, हं. एकदम रॉयल गिफ्टिंग बॉक्स आहेत.
एकदम रॉयल गिफ्टिंग आणि बोल्ड दिसते ती परत. आता ही बघा, ही आपण अशी पण घेऊन घेऊन जाऊ शकतो, सूटकेस पॅकिंग सारखी आहे.
ओके. वॉव! मस्त. हं, हं, हं.
आणि हे पण ह्याच्यात पण जार आहे. आता ह्याच्यात लोक मेनली आपण काय झालं म्हणजे ही आपण काढून चारी वस्तू काढून आपण काय नाही तर काय घरीसाठी Use करू शकतो.
Jewellery box.
म्हणजे सगळ्यांना ज्वेलरी बॉक्स झालं, नाहीतर काय पण वस्तू ठेवायची असेल तर रूम मध्ये पण हे ठेवू शकतात, ॲज अ शोपीस सारखं पण ठेवू शकतो.
ओके. हां, हां, हां. हं, हं. ॲज अ शोपीस म्हणून पण आपण ठेवू शकतो आपण.
त्याच्यात पण ही पूर्ण आता तुम्ही बोलतात तर हे ड्रायफ्रूट बॉक्स साठी पण यूज होणार, नाहीतर आता मेकअप बिकअप साठी ते जी वस्तू लागते, ज्वेलरी बॉक्स झालं, मेकअप साठी ते वस्तू लागते, ते पण ह्याच्यात लोक ठेवतात आणि आतमध्ये ठेवू शकतात, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
हं, हं. हं, हं. मल्टीपर्पज यूज करू शकतो आपण याचा.
हंड्रेड पर्सेंट
आणि याच्यामध्ये साईज आहेत, तुम्ही बघू शकता लहान मोठ्या.
आठ बाय आठ, दहा बाय दहा, बारा बाय बारा ही सगळी साईजेस अवेलेबल आहे ह्याच्यात. हे कप्स हे कॉर्पोरेट गिफ्टिंग मध्ये आता सगळ्यात जास्त चालतं, मुलं असू द्या या कोणी पण असू द्या, मुलांसाठी तर अजून पण भारी आहे, कारण सगळ्यांना युजफुल वस्तू आहे.
हं. हं, हं. ओके. हं, हं.
आता ही बघा पूर्ण S S three zero four मध्ये आहे, हे मोचा कप आहे, लोक
हं, हं. आणि मला वाटतं हे अ, हे पण असेल, बजेट फ्रेंडली पण असेल.
बजेट फ्रेंडली. आता शंभर, एकशे तीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशी त्या रेंजचीच बजेट आहे. ह्याच्यात आपण तुम्ही बघू शकता कप सूप आणि निडल बाउल.
हं, हं, हं. ओके.
त्याच्यात आपण नॉर्मल जे आपण सूप आणि नूडल पितात खातात तर त्यासाठी एकदम बेस्ट आहे आणि युजफुल वस्तू आहे परत.
हं, हं. बरोबर आहे. खूपच छान.
नंतर हे टिन टिन मग झाले आपले नॉर्मल सगळे प्रकारचे कप झाले.
हं, हं. छान आहेत. लूक वाईज पण छान आहेत आणि हं, हं.
पन्नास हे पन्नास रुपयापासून चालू होतं, ते आता एकशे ऐंशी दोनशे रुपयापर्यंत.
बोल. हं, हं.
आता हे झाले स्टीलचे टिफिन, जे आपले चायना टिफिन असतात, जे सगळ्यात जास्त लोक मागतात आजच्या युगात, ते तीनशे ऐंशी, चारशे, पाचशे या रेंजचं जातं.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
नंतर हे आपण बघू शकतो एस के आयचे ब्रँडेड कंपनीचे S S three zero four material मध्ये टिफिन बॉक्सेस आहे.
ओके.
ते ह्याच्यात मुलांची प्रिंट, ते पण सात ते आठ Disney print आणि ते सगळ्यांना नवरात्रीमध्ये आता गिफ्टिंग मुलांसाठी तर द्यायलाच लागते, कारण मुलं जिंकणार हे करणार तर त्यांना द्यायला लागतात फिक्स आहे.
हं, हं. हो, मुलींना लागताच. राईट राईट राईट. हो हो हो.
तर ह्याच्यात आपल्याकडे सात सात आठ आठ variety, Disney print, Spiderman print, ह्याच्यात प्रत्येक प्रिंटमध्ये तुम्हाला वस्तू भेटून जाईल. हे जे आहे मुलांच्या बर्थडेसाठी ही पण वस्तू लय भारी आहे, दिवाळीसाठी पण घेऊ शकतात आणि गिफ्टिंग मुलांसाठी सगळ्या.
ओके.
आणि रेट हे फक्त होलसेल रेट आहे, सहा बारा पीस साठी नाही भेटणार, ते कम ते कम चोवीस एक पीस घ्यायला लागणार. एकदम होलसेल आणि बजेट फ्रेंडली आहे, कुठं तुम्हाला ते रेट भेटणार नाही.
हं, हं, हं. म्हणजे क्वांटिटीमध्ये खरेदी केलं तरच हे रेट लागणार आहेत.
तरच हे रेट आहे, रिटेल करत नाही,
करत नाही.
ओके.
होलसेल रेट आहे आणि होलसेलच करतो आपण.
हं. हं, हं.
माझे नाव रमेश नारायण किरे. आमचे दुकान लोणी काळभोर इकडून तीस किलोमीटर लांब आहे.
ओके.
मी गेले पंधरा वर्षापासून इथे माल गेले. आमचे वडील पण यायचे आणि आता मी पण येतोय.
अच्छा.
मालची क्वालिटी चांगली and time to time <coughs> transport service पण चांगली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं रेट कसे आहे त्यांचे?
रेट एकदम रिजनेबल आहे. आणि पुण्यात आणि बारामती डिस्ट्रिक्ट सगळ्यात म्हणजे होलसेल पार्टी म्हणजे प्रकाश ट्रेडिंग कंपनी.
ओके.
आम्हाला चांगली एकदम चांग नाही कुठेच एकदम रेटमध्ये कॉम्प्रोमाइज केलं तर सगळ्यात टॉप हीच दुकान आहे.
म्हणजे यापेक्षा कुठेच कमी मिळणार नाही.
हां, बाकी हां, मी सगळ्यांना सांगतो इथेच यायचे आणि आणि हां खरेदी करायचे.
ओके, चलो thank you. खरेदी करायचं. <chuckles>
आणि दिवाळीचे सगळ्या गिफ्टिंग वगैरे सगळं व्यवस्थित डिस्प्लेमध्ये झालेलं आहे.
ओके, चलो thank you.
okay, धन्यवाद.
आता बघूया आपण कॅसॉलमध्ये. कॅसॉलमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. आपल्याकडे नव्वद रुपयापासून ते शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला कॅसॉलमध्ये भेटू शकतात. एक नंबर देतो हे बघ, युजफुल वस्तू म्हणजे कॉर्पोरेट कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी, घरगुती गिफ्टिंगसाठी, लग्न असू द्यात, लग्न कार्य किंवा हा ऑल ऑल गिफ्टिंगसाठी हे आपल्याला युजेबल होऊ शकतात.
हो, युजफुल वस्तू आहे. हं, हं. रिटर्न गिफ्टिंगसाठी वगैरे. हो. हं, हं.
सगळे साईजेस अवेलेबल होऊ शकतात त्याच्यामध्ये.
ओके. काय स्टार्टिंग ऐंशी रुपये?
तुम्ही हा ऐंशी नव्वद रुपयापासून ते दीडशे, दोनशे, तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. दुसरं म्हणजे याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला पाहू शकता, तुम्ही भेटू शकतात, ब्रँड पण आहेत.
बरं. ओके. ब्रँड पण आहेत वेगवेगळे. बरं.
आणि दुसरं म्हणजे आपल्या ह्या दुसरं म्हणजे हे आपल्या लंच बॉक्स आहेत, हे कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी खूप चालतात.
लंच बॉक्स. हं, हं, हं. बरं.
हा, किंवा ऑफिशियल गिफ्टिंगसाठी, ऑफिशियलसाठी प्रत्येक माणसाला यूज होतात होतात असेही आहेत.
हं, हं, हं.
याच्यामध्ये लॉक अँड सेलमध्ये आहेत, लीक Proof, steel lead याच्यामध्ये क्वालिटी बेस्ट हे हा रेट.
बरोबर. हं, हं. okay. क्वालिटी बेस्ट असणार आहे आणि जशी क्वालिटी तसे रेट.
बाकी हे ओन प्लस मायक्रॉन मध्ये सुद्धा हे स्टील मधले टिफिन चालू शकतात विदाऊट लीड मध्ये, विथ पाऊच मध्ये.
बरं. हं, हं.
हे पहा, ह्या अशा वेगवेगळ्या तुम्हाला व्हरायटी भेटतील तुम्हाला बघायला.
बरं.
म्हणजे एकशे तीस रुपयापासून या पाऊच लंच बॉक्स मध्ये तुम्हाला ते सहाशे, सातशे, आठशे रुपयापर्यंत तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात.
ओके.
वेगवेगळ्या व्हरायटी वेगवेगळ्या साईज मध्ये जे आपण घरगुती यूज हा घरगुती यूज करू शकतात अशामध्ये.
अच्छा. कंटेनर.
हे पहा, हे मायक्रॉन प्लस ओन मध्ये ओन प्लस आहेत, विदाऊट लीड ओन मध्ये चालतात, फ्रीजर सेफ आहे आणि एअर टाईट आहे.
हं, हं, हं. मल् ओके. ओके.
महत्वाचे म्हणजे फूड ग्रेड आहेत, याच्यामध्ये वास वगैरे अन्नाला अजिबात येत नाही, येणार नाही अशा पद्धतीचे.
हं, हं, हं. येणार नाही. ओके. हं, हं, हं.
आणि हे तुम्हाला पंचेचाळीस रुपयापासून ते पूर्ण तुम्हाला दीडशे, दोनशे, तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला भेटू अवेलेबल होऊ शकतात. तुम्हाला हे टिफिन ते पाऊच मध्ये होते, हे उभ्यामधले टिफिन, ते आडवे उभे या अशामध्ये.
ओके. ऑफिससाठी खूप यूज होतात हे.
हा हे With bottle.
अच्छा.
हा, पूर्ण बॅग म्हणजे बॉटल सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा घेण्याची गरज नाही.
हं, हं. सोबत बॅग पण येणार आहे.
सोबत हा बॅग सकट ते तुम्हाला अ, हे
हं, हं. काय रेंजमध्ये स्टार्ट होतात मग हे?
हा याच्यामध्ये हे बघ, हे सहाशे सातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात.
हं, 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 हं. ओके.
हे बघा, ह्याच्यामध्ये स्टील स्टीलमध्ये सुद्धा आहेत.
ओके.
हा, ह्याच्यामध्ये हा जी मिळणार नाही, पूर्ण अवेलेबल होऊ शकतात तिथं पूर्ण व्हरायटी तुम्हाला.
म्हणजे अशी एकही वस्तू नाही जी इथे मिळणार नाही. अंडर वन रूफ सगळंच मिळणार आहे.
हा पूर अ, आणि खूप स्वस्त दरामध्ये. कॅस्ट्रॉल स्टीलमध्ये
हं, हं, हं.
हे बघ, पूर्ण स्टीलमध्ये आणि अँटिकमध्ये हे असे आणि Indian हा ब्रँडेड कंपनी एस के मध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल होऊ शकतात.
स्टीलमध्ये. वॉव! हं, हं, हं. Box packing. Okay. हं, हं. हं.
दुसरं महत्वाचं म्हणजे हे तुम्हाला सेटमध्ये थ्री पीस सेटमध्ये म्हणजे कॉम्बो सेट ज्याची अ, तुम्हाला थ्री पीस सेटमध्ये गिफ्टिंगसाठी चालतात.
ओके. हं, हं.
हे वेगवेगळ्या व्हरायटी आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला हे अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं, हं. कलर्स. हो. हं, हं, हं.
ऑइल बॉटल्स आहेत, हे ब- तुम्हाला ब- ही स्लायसर वगैरे, किसनी वगैरे आहेत.
हं, हं, हं. किसनी आहे, स्लायसर.
हे वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात.
हां, हां, हां.
हे गिफ्टिंगसाठी खूप चालतात.
हं, हं.
म्हणजे कोणाचं बारसं असू देत, हळदी कुंकाचा प्रोग्राम असू देत किंवा लग्न समारंभ असू देत, त्याच्यामध्ये हे छोट्या मोठ्या वस्तू ह्या चालू शकतात.
राइट. राइट.
हे बघा, हा ज्युसर आहे, Hand juicer या हा आणि ह्या खूप अ, म्हणजे युजफुल असल्यामुळे कसं होतं, लोकांना ते आवडून जातात आणि हे गिफ्टिंगसाठी खूप चालतात.
हं, हं, हं. हे खूप युजफुल आहे. खरं तर हे द्यायलाच पाहिजे. <chuckles> राइट. हं.
सत्तर ऐंशी रुपयापासून ते शंभर दीडशे रुपयापर्यंत हे अवेलेबल होऊ शकतात.
ओके.
त्याच्यामध्ये खूप अशा व- वस्तू आहेत. हे बघा, हे कॉम्बो थर्मास आणि कप सेट या सुद्धा तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटू शकतो.
हं, हं, हं.
हे कूल जार आहे, कूल जार मध्ये वेगवेगळे कूलर्स आहेत. हे बघा, हे तुम्हाला ड्रायफ्रूट बॉक्स मध्ये आहेत.
हं, हं.
ते आता तुम्ही भारीतले मगाशी बघितले, ह्याच्यामध्ये थोडी लो रेंज असेल रेग्युलर साठी लो रेंज, ज्याचं बजेट कमी असेल त्याच्यासाठी हे तुम्हाला चाळीस पंचेचाळीस रुपयापासून ते शंभर दीडशे रुपयापर्यंत ह्या रेंजमध्ये तुम्हाला भेटू शकतात.
हं, हं, हं. हे रेगु रेग्युलरसाठी. ओके. हं, हं. हं.
आणि हे सिल्वर मध्ये, सिल्वर ह्याच्यामध्ये, त्यामुळे हे लोकांना आवडून जातात.
ओके. हं, हं. हं, हं.
कमी ज्याचं बजेट असेल, ड्रायफ्रूट कमी टाकायचे असतील ते छोटे मोठे घेऊ शकतात त्याच्यामध्ये.
राइट.
पाहू शकतो कूलर म्हणजे सगळ्यात जास्त आपण वॉटर जार बोलतो का काय पण बोलतो, हे दिवाळी गिफ्टिंग झाली की आता कोणाचं लग्नाचं हे झालं, सगळ्यांना कूलर शंभर टक्के युजफुल होतो.
हं. हं, हं.
कारण आपण जातो गाडीमध्ये, गाडीमध्ये पण घर घेऊन जाऊ शकतो, ऑफिस झालं, रूम मध्ये झालं, नाहीतर घरी झालं, कुठेही आपण ठेवू शकतो राहणार.
हं, हं. ओके.
पण ह्याच्यात असं असतं की आता पूर्ण ठेवलंय पाणी तर त्याच्यात ते थंड पण ते नॉर्मल टेम्परेचर यायला थोडं टाइम लागतं.
हं.
अर्धच पाणी असणार तर तुम्हाला ते गरम लवकर होणार पाणी.
ओके.
आता आपण बघू शकतो ह्याच्यात पाच लिटर पाच लिटर आहे, तीन लिटर आहे.
हं, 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 हं. अच्छा.
सहा लिटर मध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहे. आपण बघू शकतो हे एक असं छोटं वालं पातळ ज्याच्यात आपण सहा लिटर बोलतो, पण साडेचार पाच लिटरच बसतं आणि एक सहा लिटर जे थोडं जाड आहे ते पूर्ण सहा लिटर बसणार.
हं, हं. हं, हं. ओके.
नंतर आठ लिटर, दहा लिटर, बारा लिटर, चौदा लिटर आणि अठरा लिटर अठरा लिटर फक्त बॉक्स पॅकिंग मध्ये नाहीये, बाकी सगळं तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्येच भेटणार.
हं, हं. हं, हं, हं. ओके.
नंतर आपण असं बघू शकतो की ट्रॅव्हलिंग जार. आता तुम्ही समजा दुकानवर बसलेलो आणि आपण चाय आपण ह्याच्यात पितो पिशवीमध्ये, जे आपल्याला प्यायला नकोय, त्याच्यात आपल्याकडे एक ऑप्शन अशी आहे की आपण गोसिप करून एक थर्मास आहे आपल्याकडे.
राईट. नको वाटतं. हं, हं. थर्मास.
हे सगळ्यात जास्त युजफुल वस्तू आहे.
हं, हं.
इनर आपण बघू शकतो ती हंड्रेड पर्सेंट स्टील आहे, काय प्रॉब्लेम येणार नाही, ती इझी वॉश आहे.
ओके. इझी वॉश आहे.
सगळ्यात मोठं तर ते जास्त युजफुल आहे, कारण आतमध्ये घाण जास्त होती त्या हिशोबाने ते चाय वगैरे ठेवून आता लोक असं फक्त ह्याच्यात आपण चाय नाही पिऊ शकत, कॉफी झालं, ज्यूस झालं, पोहा वगैरे झालं, उपीट झालं, हे सगळं तुम्हाला यूज होणार आहे ह्याच्यात, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
हं, हं. अच्छा. हं, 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 हं. मल्टीपर्पज आहे.
मल्टीपर्पज हंड्रेड पर्सेंट. ह्याच्यात तुम्ही बघू शकता आपल्याकडे भारीतला थर्मास, जे तुम्हाला बाहेर घेऊन जायचंय, समजा दहा बारा पंधरा लोक असेल त्याच्यात पण यूज होणार.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यात आपल्याकडे साईज आहे सात हजार सातशे एम एल, हजार एम एल, पंधराशे एम एल.
हं, हं.
ह्याच्यात आपण बघू शकतो की असं आहे रिफ्रेशचे जार आहे जे आपण चाय दुकानासाठी वापरतो, ते पण आपल्याकडे लय वस्तू आहे ह्याच्यात.
हं, हं, हं.
म्हणजे ह्याच्यात पण आपल्याकडे हजार पंधराशे दोन हजार एम एल अशी ही आहे ए टू झेड व्हरायटी ह्याच्यात पूर्ण.
अच्छा. ए टू झेड व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आता बॉटल मध्ये तुम्ही बघू शकता की एवढी व्हरायटी आहे की आपण सगळे आपण युट्यूबवर दाखवू पण नाही शकत. आता असं होणार की लोक तुमचं काय नाही तर तुम्ही दुसरी वस्तू देणार तर ते वरती ठेवणार आणि बंद करून ठेवणार, पण ही जी वस्तू आहे तुम्हाला रोज यूज करणार आणि तुम्हाला आठवण काढणार.
नाही शकत. बरोबर.
तर आता गिफ्टिंग हे सगळ्यांनाच द्यायला लागणार, कारण दिवाळी नजदीक आलेली आहे.
बरोबर.
तर त्या हिशोबाने तुम्ही आता ऑर्डर दिलं पाच सात दहा दिवसात तुम्हाला देऊन टाकेल.
हं, हं.
हे आता आपण बघू शकतात कॉपरचे जार आहे, हे आता थ्री पीस सेट जार आहे, पूर्ण कॉपर इनर स्टील आहे, पण एवढे हेवी आहे, वजनदार वस्तू आहे की म्हणजे असं वाटणार नाही की तुम्ही हलकी वस्तू देता ते.
हं, हं. अच्छा. ओके. हं, हं. ओके.
तुम्ही आता हातात घेऊन पाहू शकतात,
हो, एकदम हेवी आहे. चिरणार वगैरे नाही.
चिरणार वगैरे काहीच नाही.
आपल्याला इथे अजून गिफ्टिंगसाठी कोम्बो सेट म्हणजे कूलर आहे आणि कॅसॉल आहे, असे सेट याच्यामध्ये हे पहा ब्रँडेडमध्ये हे थर्मस आहे, कॅसॉल आहे, याच्यामध्ये बॉटल आहे, टिफिन आहे, असे कॉम्बो गिफ्ट सेट तुम्हाला भेटतील.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. बरोबर.
हां, म्हणजे हे कसे आहेत, हे युजेबल होणारे आयटम आहेत आणि पॅकिंग सुद्धा करायची गरज नाहीये. हे बघ ॲज it is हा देऊ शकतो.
अच्छा, ॲज it is देऊ शकतो आपण. हो.
आणि खूप याच्यामध्ये असा थ्री पीस सेटमध्ये येईल तुम्हाला, कॅसॉल आहे, हे बघा असे तीन पीसचे सेट वगैरे, हे असे टिफिन कॅसॉल आहे, ड्रायफ्रूट बॉक्स आहेत, हे असे ड्रायफ्रूट बॉक्स वगैरे हे सगळे असे, हे बघ हे असा सेट याच्यामध्ये हे बघा हा युनिक प्रोडक्ट आणि गिफ्टिंग करायची गरज नाही, म्हणजे पॅकिंग करायची गरज नाही.
हं, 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 हं. मस्तच. हं, ओके. हं, हं. हं, हं. राईट, मस्त. खूप छान. युनिक प्रॉडक्ट आहेत सगळे. हां. हो.
ह्या यस, त्यामुळे एक्स्ट्रा पैसे चार्जेस करायची पण गरज नाहीये.
पॅकिंगच गिफ्टिंगचं दिलेलं आहे त्याला.
हे बघा आपल्याकडे मुलांसाठी गिफ्टिंगसाठी सुद्धा आहे, म्हणजे नवरात्रामध्ये असू द्यात, दिवाळीमध्ये असू द्यात, भाऊबीज असू द्यात, याच्यासाठी जे वापरले जातात gift set, gift set आहेत, म्हणजे टिफिन आणि कंपोस्ट, हे कंपोस्ट बॉक्स टिफिन असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला हे गिफ्ट पॅकिंगमध्ये भेटू शकतात.
गरज नाहीये. खूपच छान, मस्त. हं, हं, हं. okay. हां, हां, हां. हं, हं. ओके.
म्हणजे हा बर्थडे गिफ्टसाठी एकशे तीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशी, दोनशे अशा पद्धतीचे वेगवेगळ्या गिफ्ट पॅकिंगमध्ये, पूर्ण कॉम्बो पॅकिंगमध्ये, त्यामुळे मुलं खूप खुश होऊन जातात त्याच्यामध्ये.
बर्थडे गिफ्ट वगैरे. हं, हं. हं, हं. हां, कॉम्बो पॅकिंगमध्ये. Okay, two piece three piece सेटमध्ये. राईट.
आणि त्याच्यामध्ये हे टिफिन आहेत, नुसते टिफिन्स वगैरे पाहिजे असतील फक्त हे क्वांटिटीमध्ये मिळतील, म्हणजे एक दोन तीन असे पीस मिळणार नाहीत.
हं, हं. हं, हं, हं. राईट.
क्वांटिटी दुकानदारासाठी दुकानदारांसाठी वर्षभर अवेलेबल होऊ शकतात.
ठिकाण. हं, हं, हं.
त्यामुळे कसं आहे आणि योग्य आणि रिझनेबल रेटमध्ये. फक्त गिफ्टिंगसाठी कसं आहे, कॉर्पोरेटर गिफ्ट म्हणजे घरगुती गिफ्टिंगसाठी जे किंवा कोणाचे बर्थडे असतील, क्वांटिटी असेल तर त्यांच्यासाठी हा योग्य आणि उत्तम मार्ग आहे आणि उत्तम ठिकाण आहे.
हं, हं. ठिकाण आहे. राईट.
हे वेगवेगळ्या पद्धतीचे पेन्सिल बॉक्स तुम्हाला भेटू शकतात.
हं.
हे बघा, अशा वेगवेगळ्या डिझनी प्रिंट किंवा शेपमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धती खूप खूप व्हरायटी आहेत.
हं, हं. ऑल व्हरायटीज आहे त्याच्यामध्ये. हं.
त्यासाठी आवश्यक तुम्हाला भेट द्यावी लागेल. आपल्याकडे या कंटेनर्समध्ये पण अवेलेबल होऊ शकतात. स्टील कॅपमध्ये आहेत, प्लॅस्टिक कॅपमध्ये आहेत, हे वेगवेगळ्या रेंजमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं, हं.
आणि ह्या महत्त्वाचे म्हणजे फूड ग्रेड आहेत, म्हणजे याच्यामध्ये धान्याला वास वगैरे येणार नाही आणि वेगवेगळ्या साईजमध्ये प्रिंटमध्ये हे स्टील कॅपमध्ये येतील.
हं, हं. हं.
हे अशा अवेलेबलमध्ये हा साय साईज अवेलेबल दीडशे एम एल पासून तुम्हाला तीन लिटरपर्यंत सर्व साईज अवेलेबल होऊ शकतात.
हां, आणि साईज पाहिजे लहान मोठ्या सगळ्याचा ऑल साईजमध्ये. ओके.
हे बघा, हे अशा बघाल तुम्ही
हं.
वेगवेगळ्या पद्धतीच्या जार्स आहेत. हे लॉक अँड सेलमध्ये लॉक अँड सेलमध्ये तुम्हाला लीक प्रूफमध्ये कंटेनर्स आहेत, म्हणजे तुम्ही धान्य ठेवू शकता किंवा आता दिवाळी निमित्त फराळ वगैरे देण्यासाठी हा तुम्हाला युजेबल होऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे लीक प्रूफ आहे, एअर टाईटमध्ये होऊ शकतात. आता हे लहान मुलांसाठी तुम्हाला हे कंटेनर असेल, लीक प्रूफमध्ये ग्लास आहे, लॉक अँड सेल ग्लासमध्ये, म्हणजे तुम्हाला छास वगैरे दूध वगैरे घेऊन जायचं असेल तर हे हा मल्टीयूजसाठी तुम्ही वापरू शकता.
अच्छा. हं, हं, हं. मल्टी यूजसाठी.
म्हणजे बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी हे तुम्हाला युजेबल होऊ शकतं. ते त्याच्यामध्ये लीक प्रूफ टिफिन आहेत, लॉक अँड सेलमध्ये टिफिन जे की हा ऑफिशियलसाठी सुद्धा उपयोगी येतात किंवा लहान मुलांसाठी उपयोगी येतात.
हं. अच्छा. टिफिनसाठी.
हा महत्त्वाचे म्हणजे हे लीक प्रूफ आहेत, याच्यामध्ये सुद्धा साईज अवेलेबल होऊ शकतात तुम्हाला, म्हणजे वेगवेगळ्या साईज अवेलेबल होऊ शकतात.
अच्छा.
किंवा तुम्हाला हे फक्त भाजी वगैरे घेऊन जायचं असेल किंवा चटणी वगैरे घेऊन जायचं असेल त्याच्यामध्ये सुद्धा याच्यासाठी ह्या साईज अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं, हं. ओके.
त्याच्यामध्ये स्क्वेअरमध्ये आहेत, राऊंडमध्ये आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात आणि योग्य अशा किमतीमध्ये.
हं, हं.
हे बघा, हे आता हे कंटेनर्स आहेत, हे वेगवेगळे तुम्हाला युजेबल होऊ शकतात. म्हणजे मिठाई करता किंवा ड्रायफ्रूटसाठी हे तुम्हाला युजेबल होऊ शकतात. वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं, हं.
हे तुम्हाला पार्टिशनमध्ये पार्टिशनमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या खाण्यांमध्ये six partition, nine partition, eight partition वेगवेगळ्या साईजमध्ये.
हो, हो. हं, हं.
त्या त्यानंतर तुम्हाला हे बाथरूम सेट आहेत. बाथरूम सेटमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं.
हे गिफ्ट हा महत्त्वाचं म्हणजे हे गिफ्टिंग सुद्धा गिफ्टिंगसाठी सुद्धा हा करू शकतो आपण.
ब्रँडेड. करू शकतो आपण.
आणि याच्यामध्ये हा जोयोचा आहे, एस के आयचा आहे, हा थ्री पीस सेटमध्ये सिक्स पीस सेटमध्ये, टेन पीस सेटमध्ये.
हं, हं. जोयोचा आहे आणि हे बघा, हे टू पीस सेट आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सहाशे रुपयापासून ते तुम्हाला हजार, अकराशे, बाराशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळू शकतात.
जसे पीस वाढतील तसे रेट वाढतील.
हा, जसे पीस वाढतील आणि क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात.
हं, हं.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला ड्रायफ्रूटसाठी किंवा मसाल्यासाठी, आता रांगोळीसाठी वगैरे हे मसाले डबे आहेत किंवा रांगोळी डबे आहेत.
हां, चालतात, खूप चालतात. हो.
हा, हे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या किमतीमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल होऊ शकतात. मग हे बघा, आणि योग्य अशा किमतीमध्ये तुम्हाला फक्त याची क्वांटिटी तुम्हाला बल्कमध्ये घ्यावी लागेल.
हं, हं. घ्यावे लागेल.
दुसरा हे तुम्हाला गिफ्टिंगसाठी सुद्धा आणि घरगुती उपयोगीसाठी हे मॉप आहेत, मॉप बकेट आहेत.
हं, हं. मॉपर. हं, हं.
याच्यामध्ये वेगवेगळे सेप, वेगवेगळी साईज आणि वेगवेगळ्या किमतीमध्ये हे अवेलेबल होऊ शकतात.
आणि वेगवेगळे ब्रँड पण वेगवेगळे. ओके.
हा खूप सुंदर अशा पद्धतीचा गिफ्टिंगसाठी खूप सुंदर आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला साडेपाचशे रुपयापासून ते तुम्हाला अकराशे रुपयापर्यंत तुम्हाला या- याच्यामध्ये अवेलेबल होऊ शकतात. गिफ्टिंगसाठी सुद्धा चालतात ते.
सिंगल पीससाठी यायचं नाही आहे फक्त.
फक्त सिंगल पीस तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर करावी लागेल.
सो या दिवाळीसाठी तुम्हाला जर काही गिफ्टिंग आयटम्स खरेदी करायचे असतील तर नक्कीच तुम्ही अ, प्रकाश प्लास्टिक या ठिकाणी व्हिजिट करा. असं टेन्शन मी खूप सारं कमी केलेलं आहे. दिवाळीसाठी गिफ्ट शोधायचं तर तुम्हाला इकडे तिकडे फिरायची गरज नाही, क्वांटिटी पर्चेसिंगसाठीच तुम्हाला या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे. सो नक्की व्हिजिट करा.